पुणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये यंदा अशी काही ठिणगी पडली आहे की ज्या कार्यकर्त्यांनी कालपर्यंत रवींद्र धंगेकरांना खांद्यावर घेतलं होतं, आज तेच कार्यकर्ते त्यांच्या मुलाच्या विरोधात शड्डू ठोकून उभे राहिलेत. पण या निमित्ताने काही मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्याच्या राजकारणात आता किंग मेकरच किंगला आव्हान देणार? ज्या कार्यकर्त्यांनी धंगेकरांना आमदार केलं तेच आता त्यांच्या मुलाला का नाकारतायत? स्वतःच्या कुटुंबालाच उमेदवारी देण्याचं फॅमिली कार्ड धंगेकरांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात महागात पडणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अंतर्गत वादामुळे दोन हजार सतराच्या पराभवाचा वचपा काढणं भाजपच्या Ganesh Bidkaraंना सोपं जाणार का? कसब्यातील ही लढाई आता फक्त बिडकर विरुद्ध धंगेकर राहिलेली नाहीये, तर ती कार्यकर्ता विरुद्ध नेता अशा एका वेगळ्याच वळणावर येऊन ठेपली आहे. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहत आहात TOD Marathi. Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणांगण आता पूर्णपणे तापलंय आणि सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत त्या प्रभाग क्रमांक चोवीस कडे. हा प्रभाग म्हणजे कसबा गणपती, कमला नेहरू रुग्णालय आणि के ई एम हॉस्पिटलचा परिसर, जिथे आजवर रवींद्र धंगेकर यांची मोठी ताकद राहिली आहे. भाजपचे माजी सभागृह नेते Ganesh Bidkar यांनी इथून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत पहिली चाल खेळली आहे. पण खरी चर्चा बिडकरांची नाही तर धंगेकरांच्या बालेकिल्ल्यात पडलेल्या खिंडाराची आहे. या लढाईचा मागील संदर्भ समजून घेण्यासाठी आपल्याला दोन हजार सतराच्या निवडणुकीतील आकडेवारी पाहावी लागेल. त्यावेळी हा प्रभाग चार सदस्यांचा होता. रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली होती. त्या अत्यंत चुरशीच्या लढतीत रवींद्र धंगेकर यांना पंधरा हजार नऊशे पन्नास मतं मिळाली होती, तर भाजपचे Ganesh Bidkar यांना चौदा हजार पाचशे मतं मिळाली. धंगेकरांनी बिडकरांचा सुमारे पंधराशे मतांच्या फरकाने पराभव करून भाजपच्या बालेकिल्ल्याला धक्का दिला होता. आज दहा वर्षानंतर बिडकरांकडे तो पराभव विसरून परतफेड करण्याची संधी आहे, पण त्यांच्यासमोर खुद्द रवींद्र धंगेकर नसून त्यांचे पुत्र Pranav Dhangekar उभे आहेत. बिडकरांसाठी ही निवडणूक केवळ नगरसेवक पदाची नाहीये, तर ती पंधरा हजार मतांची बँक पुन्हा खेचून आणण्याची आहे. पण यावेळचे समीकरण दोन हजार सतरा पेक्षा पूर्णपणे वेगळं आहे, कारण यात तिसरा भिडू म्हणून अजित पवारांनी Ganesh Navthare यांना उतरवले. Ganesh Navthare हे नाव पुण्याच्या राजकारणात तसं पडद्यामागचं होतं, पण ते रवींद्र धंगेकरांचे खऱ्या अर्थाने बॅकबोन मानले जात. धंगेकर जेव्हा नगरसेवक होते तिथपासून ते कसब्याच्या ऐतिहासिक पोटनिवडणुकीत त्यांना जायंट किलर ठरवत. आमदार बनण्यापर्यंत पूर्ण फिल्डिंग लावण्याचं काम नवथरेंनीच केलं होतं. कसब्यातल्या गल्लीगल्लीतलं कार्यकर्त्यांचं जाळं विणणं, सामन्यांच्या अडीअडचणी सोडवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीच्या दिवशी मतदारांना घराबाहेर कसं काढायचं हे इलेक्शन मॅनेजमेंट नवथरेच पाहायचे. धंगेकरांना मिळणाऱ्या त्या सोळा हजार मतांमागे नवथरेंनी उभी केलेली कार्यकर्त्यांची फळी होती. आज तोच आत्मा धंगेकरांच्या विरोधात उभा असल्याने ही मतं विभागली जाणार हे स्पष्ट आहे.
या वादाचं मुख्य कारण म्हणजे रवींद्र धंगेकरांनी घेतलेलं फॅमिली कार्ड. धंगेकरांनी केवळ आपल्या मुलालाच नाही तर प्रभाग क्रमांक तेवीस मधून पत्नी प्रतिभा धंगेकर यांनाही शिवसेनेकडून मैदानात उतरवलंय. तिथे त्यांचा सामना राष्ट्रवादीच्या अनुभवी नेत्या सोनाली अंदेकर यांच्याशी होणार आहे. कसब्याच्या पोटनिवडणुकीत जेव्हा धंगेकर आमदार झाले तेव्हा संपूर्ण कसब्यातल्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं होतं. त्यांना वाटलं होतं की आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे दिवस येतील, पण जेव्हा मुलाला आणि पत्नीला उमेदवारी मिळाली तेव्हा आम्ही फक्त सतरंजाच उचलायच्या का, या स्वाभिमानापोटी कार्यकर्त्यांनी गणेश नवथरेंना उमेदवारीसाठी गळ घातली. Ganesh Navthare हे काही मोठे नेते नाहीयेत, पण कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानासाठी त्यांनी ही लढाई स्वीकारली आहे. आज प्रभाग चोवीस मध्ये धंगेकरांकडे त्यांचं जुनं केडर उरलेलं नाहीये. कार्यकर्त्यांची फळी दोन गटात विभागली गेली असून धंगेकरांचे कट्टर मानले जाणारे जुने सहकारी आता नवथरेंच्या प्रचारात उघडपणे दिसत आहेत. नवथरेंनी ही लढाई नेता विरुद्ध कार्यकर्ता अशी केल्यामुळे Pranav धंगेकरांच्या हक्काच्या मतांना मोठी गळती लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महायुतीमध्येही या प्रभागावरून मोठी बिघाडी झाली आहे. भाजपचे Ganesh Bidkar विरुद्ध शिवसेनेचे Pranav Dhangekar विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे Ganesh Navthare अशी तगडी तिरंगी लढत आता पाहायला मिळणार आहे. कसब्याचे मतदार कधी कुणाचा गेम करतील हे सांगता येत नाही. दोन हजार सतरामध्ये जो विजय धंगेकरांनी मिळवला होता तो यंदा टिकवून ठेवणं त्यांच्यासाठी अग्निपरीक्षाच आहे. नवथरेंच्या एंट्रीने ही निवडणूक आता केवळ सत्तेची नाही तर अस्तित्वाची झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांचा हा फॅमिली कार्डचा निर्णय त्यांना महागात पडेल का, की भाजप पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध करेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.